हाय फ्रेंड्स, युववाणीच्या विशेष कार्यक्रमात मी मैथिली जगताप तुमचं मनापासून स्वागत करते.
या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. मंडळी, आज घटस्थापनेपासून नवरात्रोत्सवाला प्रारंभ झालाय आणि म्हणूनच स्त्री शक्तीचा जागर करण्यासाठी आपली मैत्रीण Ashwini Ghorpade आपल्याला माहिती सांगणार आहे.
मित्रांनो, नवरात्र नाव उच्चारलं की मनात एक वेगळीच ऊर्जा जागी होते. ढोल ताशांचा गजर, देवीच्या आरतीचा स्वर, दांडियाच्या तालावर झुलणारे पाय आणि मनात दरवळणारी श्रद्धा. पण खरं सांगायचं तर नवरात्र हा केवळ उत्सव नाही, तो आहे शक्तीचं प्रतीक, तो आहे स्त्रीच्या सामर्थ्याचा जागर. नवरात्राचं महत्त्व फक्त धार्मिक नाही तर सामाजिक आहे. महाराष्ट्रात देवीचा घरोघरी गोंधळ, कोल्हापूरच्या अंबाबाईपासून तुळजा भवानीपर्यंतचा जागर, गुजरातमधील रंगीबेरंगी गरबा दांडिया, बंगालमध्ये दुर्गापूजेचं वैभव, उत्तर भारतातल्या कन्यापूजेपर्यंत भारताच्या प्रत्येक राज्यात नवरात्र वेगवेगळ्या रूपात साजरी केली जाते. पण भावनेचा गाभा एकच असतो, स्त्री शक्तीचा गौरव. आपल्या पुराण कथांमध्ये म्हटलं आहे, जेव्हा महिषासुराने दहशत पसरवली तेव्हा देवसुद्धा हतबल झाले. तेव्हा त्यांच्या तेजाने, त्यांच्या शक्तीने निर्माण झाली दुर्गा.
ती फक्त महिषासुराचा नाश करणारी नव्हती, ती होती प्रत्येक भीतीवर मात करणारी, अन्यायाविरुद्ध उभी राहणारी. आणि हे फक्त पुराण कथेतली घटना नाही, ही तर प्रत्येक स्त्रीचं वास्तव आहे. कारण प्रत्येक स्त्रीमध्ये दुर्गा दडलेली आहे, जी वेळ आली की प्रखरतेने उभी राहते. नवरात्राच्या 9 दिवसांची खासियत म्हणजे देवीच्या 9 रूपांची आठवण. शैलपुत्री आपल्याला धैर्य शिकवते, ब्रह्मचारिणी आपल्याला संयम शिकवते, चंद्रघंटा आपल्याला साहस शिकवते, कुष्मांडा सृजन शक्तीची आठवण करून देते, स्कंदमाता मातृत्वाची महती सांगते, कात्यायनी धैर्य आणि निर्भयतेचा संदेश देते, कालरात्री अंधारावर विजय मिळवण्याची ताकद देते, महागौरी शुद्धतेचे प्रतीक आहे आणि सिद्धिदात्री आपल्याला यशाचा आशीर्वाद देते. प्रत्येक रूपातून एकच संदेश मिळतो, स्त्री म्हणजे शक्ती, स्त्री म्हणजे प्रेरणा. नवरात्रात आपण देवीसमोर डोकं टेकवतो, तिला फुलं वाहतो, तिच्या आरतीत गुंततो. पण एक प्रश्न नेहमी पडतो की स्त्रीला समाजात आजही तितका मान मिळतो का? स्त्री घरातली असो वा परकी, आपण नेहमीच स्त्रीचा सन्मान केला पाहिजे. तिच्यावर कोणत्याही प्रकारची टिप्पणी न करता कायम आदर, मान सन्मान दिला पाहिजे. घरातल्या स्त्रीला रोज देवी मानणं आणि बाहेरच्या प्रत्येक स्त्रीकडेही तितक्याच सन्मानानं बघणं हाच खरा धर्म आहे, हाच खरा उत्सव आहे आणि हाच खरा स्त्री शक्तीचा जागर आहे. त्यालाच खरी देवीची पूजा म्हणता येईल असं मला वाटतं. नवरात्र हा उत्सव फक्त देवीची पूजा करण्याचा नाही, तर स्त्रीच्या सामर्थ्याला ओळखण्याचा आहे. आजची स्त्री हीच खरी दुर्गा आहे. तिच्या कष्टांना, तिच्या स्वप्नांना, तिच्या संघर्षाला जर आपण मान दिला तर तोच खरा नवरात्रोत्सव ठरेल. स्त्रीचा सन्मान हा केवळ नवरात्राच्या 9 दिवसापुरता मर्यादित नसावा, तर वर्षभर प्रत्येक दिवशी त्यांना आपला आदर, आपलं प्रेम आणि आपला पाठिंबा मिळाला पाहिजे. कारण खरी पूजा ही फक्त फुलं वाहण्यात नाही, खरी पूजा ही स्त्रीला सन्मान देण्यात आहे. म्हणूनच म्हणतात, यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवता. जिथे स्त्रीचा सन्मान होतो तिथेच देवता वास करतात.
मित्रांनो, कधी काळी स्त्रीचं आयुष्य चार भिंतीतच अडकलेलं होतं. तिच्या आवाजाला किंमत नव्हती, तिच्या शिक्षणाला संधी नव्हती. स्त्री म्हणजे फक्त संसार अशीच तिची ओळख होती. पण इतिहास साक्षी आहे, स्त्रीने संघर्ष सोडला नाही. सावित्रीबाई फुले यांनी पहिली मुलींची शाळा उघडली तेव्हा समाजाने त्यांना दगड मारले, पण त्या मागे हटल्या नाहीत. त्या म्हणाल्या, स्त्री शिक्षित झाली तर समाज शिक्षित होईल. आणि खरंच या संघर्षातूनच आज आपल्याला शिक्षित, आत्मनिर्भर स्त्रिया दिसतात. राणी लक्ष्मीबाईंसारख्या वीरांगणांनी तलवार उचलली आणि दाखवून दिलं की स्त्री फक्त घर सांभाळणारी नाही, तर रणांगणावर विजय मिळवणारी आहे. कल्पना चावला आणि सुनीता विल्यम्स यांनी अवकाशात झेप घेऊन सिद्ध केलं की स्त्रीचं आकाश कुठे संपत नाही. PV Sindhu, Mary com यांनी क्रीडा क्षेत्रात अभिमान मिळवून दिला. सुधा मूर्ती यांनी समाजकार्यातून आणि कामातील नेतृत्वातून दाखवून दिलं की दयाळूपणा आणि नेतृत्व एकत्र नांदू शकतं.
आणि इंदिरा गांधींनी देशाचं पंतप्रधानपद भूषवून राजकारणातलं नेतृत्व सिद्ध केलं. आपण मोठमोठ्या नावांचा उल्लेख तर करतोय, पण खरी शक्ती आपल्या आजूबाजूलाही आहे. शेतात उन्हात काम करणारी स्त्री, शाळेत मुलांना शिकवणारी शिक्षिका, हॉस्पिटलमध्ये रात्रभर जागणारी नर्स किंवा स्त्री सफाई कामगार यांच्यातही देवी दडलेली आहे. त्या रोज लढतात, रोज त्याग करतात आणि आपल्याला जगायला आधार देतात. म्हणून स्त्री शक्ती ही केवळ इतिहासात किंवा पुस्तकात नाही, ती तर आपल्या शेजारी, आपल्या घरात, आपल्या आयुष्यातही जगते. ही प्रत्येक स्त्री म्हणजेच आधुनिक काळातील दुर्गेची वेगवेगळी रूपं आहेत. कोणीतरी कात्यायनीसारखी अन्यायाविरुद्ध लढते, कोणीतरी ब्रह्मचारिणीसारखी चिकाटी दाखवते, कुणीतरी स्कंदमातेसारखे संरक्षण करते आणि कुणीतरी कालरात्रीसारखी अंधकारावर मात करते. आजची स्त्री फक्त स्वतःसाठी जगत नाही, ती समाजासाठी, कुटुंबासाठी, देशासाठी झगडते. ती सैनिक आहे, ती शास्त्रज्ञ आहे, ती शिक्षक आहे, ती डॉक्टर आहे, ती कलाकार आहे आणि हे करताना ती घरही सांभाळते. तिचं मल्टीटास्किंग म्हणजे आधुनिक युगातील सर्वात मोठी शक्ती आहे. काळ बदलतो आहे. एकेकाळी स्त्री फक्त घरापुरती मर्यादित होती, पण आज प्रत्येक क्षेत्रात पुढे आहे. शिक्षणात, विज्ञानात, खेळात, राजकारणात, व्यवसायात ती सर्वत्र आहे. पण या सर्व यशामागे तिने केलेला संघर्षही मोठा आहे. तिने भेदभावाशी लढा दिला, अन्यायाविरुद्ध आवाज उठवला. कुटुंब, समाज, परंपरा या सगळ्या बंधनामधून ती मार्ग काढत आली आहे आणि स्वतःचं स्थान निर्माण केलं. नवरात्र आणि स्त्री सबलीकरण यांचा संबंध अगदी घट्ट आहे. ज्या प्रकारे 9 दिवसांत देवीचा जागर होतो, तसाच समाजात दररोज स्त्री शक्तीचा जागर व्हायला हवा. केवळ सोनं, हिरा किंवा महागड्या भेटी देऊन स्त्रीला आनंद देता येत नाही, तर तिच्या स्वप्नांना पाठबळ देणं, तिच्या मताला किंमत देणं, तिच्या कामाचा सन्मान करणं हेच खरं गिफ्ट आहे. तिच्या कष्टामुळेच आज आपला समाज पुढे सरकत आहे.
मित्रांनो, एक क्षण डोळे मिटा आणि मनात त्या स्त्रीचं नाव घ्या जिच्यामुळे तुमचं आयुष्य उजळलंय. कदाचित ती तुमची आई असेल, तुमची बहीण, पत्नी किंवा मैत्रीण असेल. त्या नावाचा उच्चार करताच तुमच्यातली श्रद्धा वाढेल आणि तुम्हालाही जाणवेल की होय, हीच खरी देवी आहे जी माझ्या आयुष्यात आहे. मग चला, या नवरात्रात आपण फक्त देवीसमोर आरती न करता आपल्या घरातल्या, समाजातल्या, कार्यक्षेत्रातल्या प्रत्येक स्त्रीला सन्मान देऊ, तिला संधी देऊ, तिला प्रोत्साहन देऊ. कारण तीच आहे खरी देवी, तीच आहे खरी शक्ती आणि तीच आहे भविष्यातील आशेचा प्रकाश. नवरात्र म्हणजे उत्सव नाही, तो आहे जागर. नवरात्र म्हणजे केवळ गरबा नाही, ती आहे प्रेरणा. नवरात्र म्हणजे फक्त देवीची पूजा नाही, तो आहे प्रत्येक स्त्रीचा सन्मान. आई आहे म्हणून आपलं अस्तित्व आहे, बहीण आहे म्हणून आधार आहे, पत्नी आहे म्हणून साथ आहे, मुलगी आहे म्हणून भविष्य आहे. स्त्रीशिवाय जीवन अशक्य आहे आणि स्त्रीशिवाय समाज अपूर्ण आहे. म्हणून मित्रांनो, या नवरात्राच्या पावन पर्वावर आपण सगळे एकत्र येऊ आणि देवीची आरती गाऊया, स्त्री शक्तीचा जागर करूया आणि प्रत्येक स्त्रीला रोजच्या रोज आदर देण्याचा संकल्प करूया. शेवटी एवढंच म्हणेन, स्त्रीला कमी लेखणारा समाज कधीही मोठा होत नाही. स्त्रीचा सन्मान करणारा समाज मात्र इतिहास घडवतो. जय भवानी, जय दुर्गा. आपल्या सर्वांना या नवरात्राच्या शुभ, मंगल आणि प्रेरणादायी शुभेच्छा.
मंडळी, अत्यंत सुंदर आणि समर्पक शब्दात अश्विनीने आपल्याला नवरात्राविषयी माहिती सांगत स्त्री शक्तीचा जागर केला. अशाच भरपूर गप्पा मारायच्या आहेत, खूप माहिती शेअर करायची आहे, पण आता घड्याळ खुणावतंय आणि त्यामुळे कार्यक्रमात थांबावं लागणार आहे. पण थांबण्याआधी हे गाणं खास तुमच्यासाठी.
तर मंडळी, कार्यक्रमात आता वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. तेव्हा तुम्हाला आमचा कार्यक्रम कसा वाटला याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. त्यासाठी आमचा ईमेल आयडी आहे yuvavaniairmumbai@gmail.com. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं मैथिली जगताप हिनं. या कार्यक्रमाचे सादरकर्ते होते विवेक वानखडे. याचसोबत मी मैथिली जगताप तुमची रजा घेते. नमस्कार.